Beed Citizen live update.
Beed तालुक्यातील उमरी उमरतखा येथील रेशन दुकानदार मागील 6 महिन्यांपासून रेशन पुरवठा करत नसल्याने संतप्त महिलांनी आज बीडच्या तहसीलदारांची भेट घेऊन तक्रार दिली. विशेष म्हणजे तेथील रेशन दुकानदार केवायसीच्या नावाखाली कार्डधारकांचे थम घेऊन 6 महिन्यांपासून अशीच बनवाबनवी करत असल्याचा आरोप महिलांनी केलाय. पाहुयात काय म्हणाल्या आंदोलक महिला.
आमचा विषय की आम्हाला महिलेला कोपन मिळत नाही. जानेवारी म्हणजे डिसेंबरमध्ये अंगठे घेतले, जानेवारीमध्ये घेतले, आता फेब्रुवारी आला, 3 महिने झालं आम्हाला कुपन नाही आहे. आम्ही कुपन मागे गेलो तर फक्त आम्हाला म्हणतात की शासनाकडे कोटा उपलब्ध नाही, उपलब्ध नाही म्हणून आम्ही तहसील कार्यालयात विचारायला आलो की आम्हाला कोटा काय म्हणून उपलब्ध नाही, एवढीच.
तुम्ही अंगठे दिले का?
हो, दिले.
किती महिन्याचे अंगठे दिले?
2 महिन्याचे, जानेवारी आणि डिसेंबर.
2 महिन्याचे दिले. माल भेटला का?
नाही भेटला. मग माल नाही भेटला म्हणूनच आलो ना आम्ही.
सरासरी
तिसरा महिना आहे.
3 महिने झालं.
3 महिन्यापासून धान्यच नाही.
धान्यच नाही.
मात्र अंगठे घेतात.
हा, अंगठे घेतात.
गाव कोणता आहे?
उमराज खालसा.
दुकान नंबर
1 ना, दुकान नंबर 1.
किती दुकान आहेत तुमच्या गावात?
एकच आहे.
एकच दुकान आहे सगळ्या गावाला?
सगळ्या गावाला एकच आहे.
आणि किती लोकसंख्या आहे गावाची?
1100 तरी ना, 1100.
1100.
जे सगळे गावकऱ्यांना धान्य भेटलं नाही का?
कोणालाच नाही भेटलं. 35 महिला आलेलो आहे.
दोनदा दोनदा नुसत्या चिठ्ठ्या काढून घेतल्या. आता म्हणजे चिठ्ठ्या काढा म्हणून आम्ही काढल्या नाही, चिठ्ठीच काढली नाही.
या महिन्यात
ह्या महिन्याची चिठ्ठी द्या म्हणतो का?
हा, घ्या म्हणते चिठ्ठ्या काढून. आणि ज्याला राशन नाही त्याला पैशाची भेटतात का ते सुद्धा नाही. तर एक एक राशन.
शेतकरी लाभार्थी यांना, शेतकरी लाभार्थी यांना बी पैसे नाही का?
कुणालाच नाही, कुणालाच नाही गाव.
पैसे.
बीड तालुक्यातील मौजे उमरी उमरतखा येथील महिलांनी आज तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची भेट घेऊन रेशन दुकानदाराविषयी तक्रार केली. गेल्या 6 महिन्यांपासून दुकानदार रेशनचा पुरवठा करत नाहीत. विचारणा करायला गेल्यास अरेरावीची भाषा वापरून दाबदडप करत असल्याचा आरोप महिलांनी केला. सदरील रेशन कार्ड इतरत्र जोडून गावातील गोरगरिबांना रेशनचे धान्य उपलब्ध करून द्यावे अशी मागणी महिलांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर अनिता जाधव, शिवकन्या आगे, मंगल जाधव, शालन कापरे, गीता कापसे यांच्यासह 30 ते 35 महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.